चला श्री विठ्ठल, सुप्रभात. अशा प्रकारे फलटण या ठिकाणी आपली सुप्रभात झालेली आहे. सगळ्यांच्या आंघोळी झाल्यात, सगळे तंबू बिंबू मोडून झाले. गाडी भरत आहे एकीकडं आणि एकीकडं आमचे तयार होत आहेत. सगळे तयार झाले, सगळे गेले, आमचीच गँग मागं राहिली. आणि आम्हाला आज माऊलींचा तळ खूप जवळ असतो, तर आमचे काही वारकरी काकड्याला गेलती. हा माऊलींचा तळ इथंच आम्हाला जवळ असतो आणि याला म्हणतात फलटणचा विमानतळ. या विमानतळावर काल भरपूर भरपूर म्हणजे अर्धा सोहळा तरी या विमानतळावर असतो. आणि आमचे धर्मेश माऊली मवा मव्याला बसलेले आहेत. रामकृष्ण हरी. आणि आमचे आळंदीकर पकवाचे धुमा टोकत आहेत. अशा प्रकारे आमची तुटलेली, तोडलेली, मोडलेली, जोडलेली सगळ्यांची काही ना काही कामं चालू आहेत. आणि ही कामं झाल्यानंतर आता आम्ही चाललो सगळी नंबरला लागायला. आज आज बापूस पोऱ्या सुनस नाही असं आज काय बोलतात, चौघांची जोडी, सहकुटुंब आणि सहपरिवार आपण वारीला आलेले आहोत. आपल्याला खूप बरंच वाटत असेल. मी तुमच्या मनातलं सांगतो, कशाला विचारू ना तुम्हाला कसं वाटतंय, तुम्हाला बरंच वाटत असेल. तर चला आता आपण जाऊ नंबर पकडायला. नंबर पकडून मग काय करू, भजन. वाटा दे वाटा, त्याचं नाव वाटा आहे. हा वाटा. चला सोनम, ऋषी, माऊली, मनीषा निघालेले आहेत. मग आपण त्यांच्या मागून टार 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 टार. चला चला माऊली, ओ दीपक माऊली, दीप साहिल, ए बर्गर, ऋषी, धनुर्धर, पांडू. चला आपली दिंडी आलेली आहे. आता आपण नंबरला लागू. चला भजन करू. चला. ये गा ये गा वेटाबाई, ये गा ये गा वेटाबाई.
माझे पंढरी ते आहे, माझे पंढरी ते आहे, विमानी चंद्रभागा. आणि श्री विठ्ठल, अशा प्रकारे आमच्या दिंडीमध्ये म्हातारी लोक आलेले आहेत काठे घेऊन दोन तीन. ते म्हणजे आमचे हे बघा म्हातारी, बघा म्हातारे, हे म्हातारे, अरे गे म्हातारी ग म्हातारी, अहो म्हातारी झाली बायको, काय करणार.
आई वापरी नाही.
आई तुमची आहे मग आई आई वापरत नाही ना, तू वापरतस मग अशी कशी म्हातारी. यो एक म्हातारे बघा.
आईचा फोटो करा.
आई
आई बोलते फोटो करा.
हे घे फोटो काढते बघ, बघा हे बघ, एक दोन तीन खचाक निघाला फोटो. त्यांचे पावन तिने लो.
आला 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 आला.
काय आला शीतल शांतीचा वारा, विशाल दाखवतील दारा. बघा.
<laughs> आला शीतळ शांतीचा वारा, तेने सुख झाले या शरीरा. आमचे माऊली म्हटले आला शीतळ शांतीचा वारा, विशाल दादा दाखवतील झाडा. वा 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 महाराज वा
वल्ली आम्हा स्वैरे पक्षी सुस्वरे आळविती, येणे रुची आम्हा एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येते, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा.
वा. आणि अशा या वृक्षवल्ली आम्हा सोयरे, अशा एकदम सावलीतून, दाट सावलीतून आपले वारकरी, आपल्या वारकऱ्यांना सुख भेटत आहे. आणि अशा प्रकारे सर्व वारकरी सुखमय झालेले आहे. बोला श्री विठ्ठल. कसं वातावरण आहे इकडला?
हा, ते एकदम फर्स्ट क्लास वातावरण. असं वातावरण आहे की थकणार नाही माणूस चालताना.
क्षणा क्षणा कधी ऊन, कधी वारा, कधी पाऊस, या तीन माऊलींची कृपा.
पाऊस चालूच, माऊलीची कृपा.
या तिन्ही गोष्टीला काय म्हणतात? वारी.
वारे.
आणि जो या तीन गोष्टी सहन करेल तोच वारकरी.
अगदी बरोबर.
हा, नाहीतर नाही, घरी जा
गरम गरम झालं की माऊली थंडावा आणते, थंडावा आणला की पाऊस आणते, पाऊस आणला की मग परत आपल्याला गरम आणते.
आणते. वा वा, खूप छान. तरी श्री विठ्ठल मंडळी, आज फलटण पासून आपण आपला पहिला विसावा, आणि पहिल्या विसाव्याला आपल्या आजीबाई आपल्याला एकदम झणझणीत पिठलं आणि भाकरी आणि भात. आ रा रा रा, आई काय बनवलं?
पिठलं दाखवा बरं, कुठे आहे पिठलं?
डावका नका
अरे बाप रे, आज आमची तर खायची न काय वा काय दंतळ आ रा रा रा.
खायची.
आज खतरनाक. आज आपल्या आईंनी, आजच नाही दरवर्षी आपल्याला किती वर्ष, अनेक वर्ष आपल्या इथं सेवा झाली. इथं येतो आपण दुप स- विसावायला सकाळच्या, आणि विसावायला आल्यानंतर आपले वारकरी लय याच्यावर ताव मारतात. म्हात्रे माऊली तुम्ही तर लयच ताव मारता हो. हा
यंदा माझी प्रकृती अस्वस्थ आहे.
हा
मी काय खाईन नाही खाईन माहिती नाही. जास्त पण खाईन ना कमी पण खाईन.
वा वा, म्हणजे याच्यातून जास्त आम्ही पकडायचं, कमी पकडणार नाही. आईने अशा प्रकारे आपल्याला मस्तपैकी हा वा बाजवा बघा भात आलेला आहे आपला.
बाजूला आहे, बाजूला
हा हे काय भात आलेला आहे आणि पिठलं आपल्याला रेडी आहे. सगळे वारकरी आता आमच्या इथं या पिठल्या भातावर झुंबर टाकणार आहे. चला पोराहो, रेडी का?
बाजूला घेते, कोणाला लागल नाही लागल.
नाही वरती टाक.
अरे याच टेन्शन काला घेता तू? हा मग ये ना बाकी तुला.
हा हा आणि या मस्त आलेल्या आहेत भाकरी, पिठलं भात. ज्ञानराज महाराज म्हणत होते मी तर खाणार नाही खाणार माहिती नाही, पण स्वतःला एवढा मोठा ताट वाढून घेतला ते बघा.
आधी ना आधी इकडे भाकर दे.
हे पोरांनो चला या खाली, चला खायला चला. मला आता लागली भूक, आता मी खातो. क्षमा करा, तुम्हाला आता नंतरच भेटतो. चला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. आमच्या वारकऱ्यांसाठी आई बा कशी भाकरी गरम गरम भाकरी तापते बघा. अशापैकी मस्त मस्त गरम भाकरी आमच्या सर्व वारकऱ्यांनी खाल्लेल्या आहेत. वा, हे खूप छान हो, मस्त भाकरी बनवता तुम्ही. आमच्या नवीन सुनबाईला शिकवा बरं अशावाल्या. यो सुनबाई जाऊ शिका दा आईकडून नवीन नवीन. आपल्या तांदळाच्या भाकरी येतात, या येतात का? हो आता बोलायला मग मग सर्व भाकरी येतात का? काय म्हणतो, येतो पंढरीला? चल की पंढरपूरला. चल. श्री विठ्ठल बावली वारीच्या वाटेला दुपारी आपले वारकरी कशी जेवतात, कुठं जेवतात? हा कोणाला तुम्हाला काय अनुभव आहे का त्या गोष्टीचा? असेल तर काही हरकत नाही. माझा हात बरोबर बसलेला आहे ना? अरे आपली नवीन स्टाईल आहे, असू द्या. तरी वारकरी कुठं जेवतात बघा आता. हे बघा, असेच रस्त्यावर आपले वारकरी जेवायला बसतात. काही उन्हाचा क्लेश नाही, नाही हवा पाणी, थोडं थोडं पाणी सुद्धा पडत आहे. ऊन वारा पाऊस या गोष्टीचा काहीही विचार न करता आपले वारकरी मंडळी अशी जेवायला बसतात बघा. आहे का आनंद? आता घरी असल्यावर हा घरी असल्यावर आपल्याला सोन्याचं ताट पाहिजे, चांदीचं ताट पाहिजे किंवा आणखीन काय काय पाहिजे. बाप रे बाप, हात पुसायला तर बघायलाच नको. हॉटेलात गेल्यावर तर टिश्यू पाहिजे, पण घरी मात्र आपण चड्डीलाच हात पुसतो. पण ते तसे वारीला माणूस ॲडजस्टमेंट करत असतो. काही असून द्या, कुठेही आपण जेवायला बसू पण ॲडजस्टमेंट. वारीच्या वाटेला असेच वारकरी जेवतात. चला श्री विठ्ठल. आणि अशा प्रकारे आमच्या दिंडीतल्या हरवलेल्या महिला इथं तिथं फिरत आहेत. बघा, या आमच्या दिंडीतून सगळ्या हरवलेल्या आहेत, यांना काही ठिकाणं भेटत नाही. हे इकडं फिर तिथं फिर. आम्हालाच फोन केला, फोन दाखव, आपल्यालाच फोन केलाय, कुठे आहेत. अशा प्रकारे या हरवलेल्या या सगळ्या हरवलेल्या आमच्या महिला इथं आलेल्या आहेत. तुम्हाला आम्हाला बघून कसा वाटला?
हा नाही, आम्हाला काय नाही, आम्हाला शांत नाही वाटलं काय.
आम्हाला बघून कसा वाटला? मग जा मग. आहा, आपला जेवण पुढंच आहे, दोन किलोमीटर पुढं आहे.
अजून नाही खोटं नको बोलू.
हा मग ठीक आहे, तुम्हाला विश्वास नाही तर रिटर्न जा, जा रिटर्न बिंदास.
अरे बाबा, एक किलोमीटर चालत तिकडे आल्या होता आम्ही.
मग आपला मग आता पुढं कमसे कम दोन अडीच किलोमीटर पुढं आहे आपलं जेवण, एकदम पुढं राई उजव्या हाताला आपल्याला गार्डन आहे मोठा तिकडं.
टावर जवळ ना ते चांगला येणार नाही
मग तुम्ही कसे काय चुकून आलात? हा गगनगिरी,
नाव माहिती आहे तिला.
चला चुकलेल्या या एक किलोमीटर परत आले, काय बोलत आहे यांना.
अरे मी तिथेच नेत होती या इकडं. जाईल तिथपर्यंत जाल तुम्ही सोन्या याला फलटणचे बाबा ते त्यांची माणसं येतात नाही, तो नाही होत जेव्हा तो उद्या आहे.
असू द्या, चला चला चला.
तो मध्ये उद्या आहे जेव्हा.
हारलेल्या थकलेल्या जरा थंडा बिंडा प्या, मग तुम्हाला नेते. चला चला, ग ग ग. चला मंडळी, श्री विठ्ठल. दुपारचा विसावा करून आपला झालेला आहे आणि मस्त आपली बाग बाग किती सुंदर आहे. आणि काही एक बारकी पोरं हात, तुम्हाला कसं वाटतंय जर हत्तीवर हत्ती बसला तर? बारकी पोरं बघा. चला श्री विठ्ठल माऊली, माझ्या वारकऱ्यांच्या आंघोळीसाठी फ्रेश होण्यासाठी इकडल्या एका वारकऱ्यांनी बघा, ग्रामपंचायत विडणी तालुका फलटण, शुद्ध पिण्याचे पाणी, फिल्टर पाणी आहे बघा. वा, हे बघा, हे सगळं पिण्यासाठी आणि हे महिलांसाठी स्नानगृह इथं बनवलेले आहेत. डायरेक्ट शॉवर, वा, ते पडताना दिसत बघा, त्यावेळेस शॉवर. आणि त्याच्या बाजूला शौचालयाची सोय केली आहे. म्हणजे महिला मंडळांना जर वारीला यायची इच्छा असेल तर काही काळजी करायची गरज नाही, उगाच घाबरत आहे. सर्व व्यवस्था कुठं ना कुठं कोण कोण काय ना काय व्यवस्था करत असते. बाबा कशी वाटली व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था लय भारी ना? मग.
चला श्री विठ्ठल. नमस्कार वारकरी, तुम्हाला जर शॉवरमधली आंघोळ नसेल पाहिजे तर अजून एक उपाय तुमच्यासाठी मी शोधून काढलेला आहे. तो शोधा, तो शोधा म्हणजे नाही हो, तो शोधा म्हणजे काय, तो शोधलाय तो तुम्ही आता बघा. बघा तो उपाय, तो उपाय हा आहे. मस्त पाणी झरझर झरझर वाहत आहे आणि याच्यात माझे वारकरी आंघोळ करत आहेत. वारकरी महिला मंडळ सर्व, कोणी कपडा धुतोय, कोणी काय करतोय. तर असेही आंघोळ करायचे आपल्याला काही उपक्रम दिसून येतील, तर यासाठीही तुम्ही आवर्जून वारीला येऊ शकता. चला श्री विठ्ठल. तर श्री विठ्ठल माऊली, माझी माऊली आज सकाळी निघाल्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये जेव्हा विसावायला बसते तो ठिकाण म्हणजे विडणी. आपण पाहू शकता इथं आमची माऊली विसावायला असते आणि ही लोकांना पांडुरंगाचं दर्शन व्हावं म्हणून विडणी ग्रामस्थांनी इथं विठ्ठल रुक्मिणीचं छान अशा मूर्त्या लावलेल्या आहेत. तर या ठिकाणी माझ्या माऊलींचा आज विसावा असतो. माऊली मात्र विसावा करून पुढं निघाली, आम्हीच मागं राहिलो. <laughs> आम्ही कशासाठी मागं राहिलो ते पण सांगतो. आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मागं राहिलो, जेणेकरून आम्हाला माहिती आहे आता तुम्ही वाट बघताय, तर आम्हाला पण चिंता वाटते, अरे यार आपल्याला व्हिडिओ टाकायला काय ना काय करावंच लागेल. त्याच्यामुळं मागं आम्हाला नेटवर्क होता, तर त्या नेटवर्कसाठी आम्ही थांबलो आणि तिथं व्हिडिओ पोस्ट केली, नंतर आम्ही पुढं निघालो. चला Shri Vitthal. Sorry sorry sorry, मी लेट झालो, पण आपल्या दिंडीमध्ये चालू आहे हंगामा.
आलो आलो.
ए, ए. हा हा.
वारकरी लय भारी झोपलेत बघा. ये मामा ये मामा तुझ्या आधीचे कार्याला, अरे ये मामा ये मामा माझे
आलो मामा.
माझ्याला घेतलंय मांडीवरी मामा मामा.
हो मामाला साधा समजलाय का? मामाने ब्रेसलेट घेतला. मामा ब्रेसलेट दाखव सोन्याचा.
लग्नासाठी
यो सोन्याचा ब्रेसलेट मागताय सोन्याचा.
आपल्या भाच्याच्या काकण बांधण्याकरता
काकण बांधाला.
काकण बांधायला ब्रेसलेट
हा
ब्रेसलेट चॉईस केला जात आहे.
आता भाच्याशी फक्त लग्नाला मुलगी पाहावी आणि हा ब्रेसलेट घेऊन जावा.
होकार द्यावा.
हा
ऐकलं का अक्षय बादशाह? लगीन का लगीन?
ये मामा तुझे भाच्याचे कार्य.
अगं ऐक ना, संत कृपा चाय आलेला आपला चाय चालेल तुला?
आवडेल मला.
पक्का ना? जायचं मग?
जायचं.
चला मग जाऊया. चाय मुळे तिला वारीला आणलंय. चाय पिऊन बघ, नंतर घरी गेलो तसं बनवून दे. अरे माऊली, आता आपण हे रथ पाहता आमचे संताजी महाराज जगनाडे.
रामकृष्ण.
जास्त नाही, थोडक्यातच वर्णन करा आम्हाला.
संताजी महाराज हे जगद्गुरु तुकोबारायांचे शिष्य होते. आज जो गाथा जिवंत आहे तो त्यांच्यामुळं, कारण तुकोबाराय वैकुंठाला गेल्यानंतर तुकोबारायांनी त्यांच्याजवळ गाथा दिला आणि सांगितलं का तुम्ही जतन करा. त्या काळात यवनांचं राज्य होतं आणि त्या यवनांच्या राज्यामध्ये असताना त्यांनी आपल्या छातीवर गाथा ठेवून महिनाभर झाडावर चढावं, कारण यवनांची सत्ता होती. तो गाथा जतन केला. आज जो गाथा आहे तो संताजी महाराजांच्यामुळं हे त्या आपल्यावर उपकार आहे. रामकृष्ण.
संताजी महाराज की. चला.
तर आता आपण पाहिलं पाहिलंच आहात का संताजी महाराज म्हणजे नेमकं काय. तर संताजी महाराज हे तुकोबारायांचे खूप मोठे शिष्य होते. त्यांनी जो कार्य आपल्या जीवनामध्ये केला तो कार्य करण्यासाठी फार हिंमत लागते, फार, बरं का, फार हिंमत लागते. आणि त्यातल्या त्यात आमच्या मोरे महाराजांनी आम्हाला असं हिनवून सांगितलं, म्हणजे गपचूप गपचूप, पण गपचूप सांगायची काय गरज आहे महाराज?
नाही नाही,
एक तुमचे किती टाळकरी होते?
चौदा वाटा.
चौदा टाळकऱ्यांपैकी एक टाळकरी म्हणजे आमचे संताजी महाराज जगनाडे. म्हणजे आपल्याकडे आज्ञा नाही हो, लोकांना बिंदास सांगायचं काही असलं तरी, लपवायची काही गरज
नाही महाराज, तुम्ही सांगता ना सगळं.
चालते हो. तरी आमच्या मोरे महाराजांसाठी सुद्धा धन्यवाद आणि म्हात्रे माऊलींसाठी सुद्धा धन्यवाद. त्यांनी सुद्धा संताजी महाराजांच्या बद्दल आपल्याला सांगितलं आणि मोरे महाराजांनी सुद्धा आपल्याला हे सांगितलं का संताजी महाराज जगनाडे म्हणजे तुकोबारायांच्या चौदा टाळकऱ्यांपैकी एक टाळकरी. चला श्री विठ्ठल. आणि वारकऱ्यांसाठी स्पेशल धमाका, स्पेशल धमाका ऑफर म्हणजे काय, तर आपल्या जुन्या लग्नामध्ये नाही का ते सेंटचे फॅन असायचे, ते बघा. चला वारकरी,
फ्रेग्रन्स आहे हा, सेंट आहे एक प्रकार.
चला सेंट सेंट आपण पण मारून घेऊया. अहो ते बंद झालं. हा मोबाईलला पण देऊ का? आणि आज माझ्या माऊलींचा विसावा संध्याकाळच्या सत्रामध्ये निंबळक या गावामध्ये. हे बघा इकडं माझ्या माऊलींचा विसावा स्थान. आता तुम्हाला तर ओळख होतच चालले का जिथे जिथे माझ्या माऊलींचे विसावे असतात तिथं तिथं असे हे मंदिर वास्तू तुम्हाला पाहायला भेटेल. जिथं जिथं आपले माऊलींचे मंदिर असतात, माऊलींचा विसावा असतो. हा निंबळक गावामधला आज विसावा झालेला आहे. आता आम्ही चाललो नंबरला. आता नंबर लागेलच आपला लगेच. नंबरला लागला का मग आता नाट म्हणायचे, हरिपाठ म्हणायचं आणि तसंच आपल्या वस्तीवर जायचं. चला श्री विठ्ठल. चला चला वारकरी, पिठला भाकर, चला पिठला चटणी, भाकर चटणी लोणचा.
चला चला, भाकरी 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 चपाती.
चला भाकरी चपाती ठेसा, चला ठेसा ठेसा. बघा वारकऱ्यांची लई लूट. भाकरी चटणी ठेसा, हा रा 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 रा.
बसल्या निवांत. श्री विठ्ठल मंडळी, आता आपण पोचलो आहोत बरड या गावात आणि येथे माझ्या ज्ञानोबरायांचा आतमध्ये विसावा असतो. ज्ञानोबारायांचा विसावा इथं आज रात्रीचा मुक्काम. आणि इथून पुढे आम्ही आता आपला आपला जो मुक्काम आहे इथून दोन ते तीन किलोमीटर लांब आहे, त्याच्यामुळं आता आपण पुढे चाललो आहोत. पण ज्ञानोबारायांचा मुक्काम मात्र इकडंच असतो, इथं बरड या गावामध्ये. चला श्री विठ्ठल. पुरवावे हे व्हावे माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. शेवटाचे विनावने संत जनी परिसावे. पुढे फार बोलो काही अवघे पायी विधीत. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा. आता घे माझे भार सकळ हे ओझे. हा तुझी डोळा वाचे होय दीपक सांगाते. ये श्री विठ्ठल.
ये क्या, ये क्या था?
ये था वो था क्या था पता नहीं था, पर अच्छा था.
पर अच्छा था.
सात नंबर का सहा सहा का?
तर श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. आज आपण पोचलो आहोत बरड या ठिकाणी. बरडला येऊन सर्वे बरड बरड झालेले आहेत, भरड झाले भरड.
भरड झाले.
आणि अशा प्रकारे आज आनंदात, उल्हासात, हसत खेळत, नाचत बागडत आपली सर्व दिंडी इथं पोचलेली आहे. कशी दिंडी पोचली आपली?
आनंदात नाचत.
आनंद, वा, खूप मजा आली आज. आणि आपले तंबू आज खूप विशेष मारलेले असतात. इथं मस्त जागा असते इथं सुद्धा आपल्याला. आणि मेन म्हणजे इथं आपल्याला लाईटीची सोय असते, जेणेकरून आम्हाला चार्जिंग करता येतं. सर्वचकडे चार्जिंग भेटत नाही. बघा आज आपले तंबू कसे मारले आहेत बघा. हा आमचा ट्रक, या आमचा ट्रकचा तंबू.
आणि सगळ्यांना
वा, हे आमचे तंबू बघा, तंबू मारले व्यवस्थित. जो तो आपल्या तंबूमध्ये जात आहे. आमचा तंबू कुठं, आमचा तंबू कुठं आणि आमचा तंबू कुठं. आणि अजून एक गोष्ट, इथून शिखर शिंगणापूरचं दर्शन होतो. दरवर्षी आम्ही शिखर शिंगणापूर इथून पाहत असतो. बघू दिसतंय का? हो दिसतंय, पण कॅमेरा तेवढ्या दूर जाऊ शकत नाही. पण शिखर शिक शिखर शिंगणापूर मात्र नक्कीच इथून दिसतोय आपल्याला. मी ट्राय करतो तुम्हाला दाखवायचा. बघा किती झूम होतंय ना, तर फोटो टाकून देईन मी. एक मिनिट छत्रीबाई. चला, जय हो, जय श्री विठ्ठल, जय श्री विठ्ठल. अरे अरे अरे, जय श्री विठ्ठल. अरे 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 अरे, ओके, याच्यावरती झूम नका करू असा मोबाईल म्हणतोय. हा आहे शिखर शिंगणापूरचा मंदिर. तुम्हाला शिखर शिंगणापुराचं दर्शन आता झालेलं आहे. तरी कसं वाटलं तुम्हाला शिखर शिंगणापूरचं दर्शन करून? बरडला आलेलो आहोत आणि बरडवरून आपल्याला शिखर शिंगणापूर दिसतो. आणि अशा प्रकारे आता आम्ही पोचलो. आता मी तुम्हाला इथंच शुभरात्री म्हणतोय सध्या तरी. नंतर जर व्हिडिओ काढले नाही काढले कशासाठी माहिती नाही, पण सध्या तरी शुभरात्री तुमच्यासाठी मी आता शुभरात्री बोलतो. आता आपण सरळ उद्या भेटू. मध्ये जर काही कार्यक्रम झाले तर नक्की भेटणार, पण त्या त्या अगोदर शुभरात्री. खुश राहा, आनंदी राहा आणि वारीला या. चला, श्री विठ्ठल. लैलूट लैलूट लैलूट. अशा प्रकारे वाटका वारकऱ्यांना लैलूट होत आहे. बघा वारकऱ्यांची खाण्यापिण्याची मजा कशी आहे. रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. चला वारकरी, चला वारकरी.
हो दे खर्च. चला वारकरी चला, वारकऱ्यांसाठी लय लूट लय लूट लय लूट. ओ माऊली, आम्हाला पण द्या की. असा हो, ऐका ऐका, हे माझ्या माझ्या चॅनलवर टाकणार बरं का. हे आपल्या चॅनलवर Yatri Express वर बघाय सर्व आता. हे जा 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 जा, जय हरी जय हरी, जा जा जा, हे जा जा बर्गर जा जा. काय घेतला काय? असंच वारकऱ्यांसाठी कोणी पण काही आणत असतं, एवढी श्रद्धा त्यांची वारकऱ्यांवर असते. चला श्री विठ्ठल.